दरम्यान या प्रकरणी पहिल्यापासूनच दडपण्याचा प्रयत्न केला जात असल्याचं मंजुळाचे भाऊ sharad shete यांनी सांगितलेलं आहे.
ते पहिला आम्हाला खोटंच बोलत होते, आम्हाला पण सांगत नव्हते की मारहाण झाली नाही, पण हे सगळं ते दडपणाचा प्रयत्न करत होते. तर ह्या महिलांनी जेलमधल्या कैद्यांनी जो उठाव केला त्या त्या आणि काही आतमधल्या कैद्यांनी जी I witness जे जबानी दिली त्यावरून हे सिद्ध झालेलं आहे की त्यांनी खूप मारझोड केलेली आहे आणि तिला अमानुषपणे मारून तिला हे मृत्यू तिचा त्या मारझोडमध्ये झालेला आहे. मनीषा पोखरकर आणि तिचे साथीदार असे सहा जणांनी मिळून तिला लाथा बुक्क्यांनी काठ्यांनी एवढी जबरदस्त अमानुषपणे मारहाण केलेली आहे. ते पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टमध्ये दाखल आलेलंच आहे समोर. आणि ते तिच्यावरती ज्या शरीरावर संपूर्ण शरीरावर जखमा झालेल्या आहेत, ते तिला बेदम बे अमानुषपणे मारहाण केलेली आहे. तिच्या एवढ्या मारझोड केलं, तिच्या डोक्यातून डोकीला मार लागलेला, त्या लाठी काठ्याने मारलेला आहे, त्या डोकीला मार लागलेला आहे, त्या डोळ्यातून रक्त आलं आणि त्यामध्ये तिचा मृत्यू झालेला आहे. आम्ही आता हे चार दोन चार दिवसापूर्वी क्राईम ब्रांचला गेलेलो, तिथे ते आम्हाला जरा असं उडवाउडवीची उत्तरं देत होते, पण हे ज्या पोस्टमार्टमच्या रिपोर्टने प्रकरण उजेडास आलेलंच आहे. तर आता त्यांनी त्यांनी मारझोड करून अमानुषपणे मारलेलंच आहे, तर त्या आरोपींना कठोरात कठोर सजा होऊन त्यांना फासावरच लटकवावं, ही हीच आमच्या मंजुळाच्या आत्म्याला शांती मिळेल.